अगदी मनापासून स्वागत करते. <laughs> अगदीच दहा पंधरा मिनिटाची आपली लाईव्ह असते. <laughs> पडलंय? खाली पडलंय? ते घे, दुसरं घे, दुसरं घे मग. ते गाडी घे, गाडी घे, गाडी घे, ते गाडी घे. हॅलो. जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. झाली का तुमची ड्युटी? ड्युटी झाली का तुमची की ड्युटीवरच आहात अजून? टी व्हीचा आवाज येतोय की काय ते? हॅलो. ड्युटीवर आहे, ओके. आता आठ वाजत आहेत, किती वाजता संपते मग duty? A K story blog, good evening, good evening. Hello. T V चालू आहे आणि टी व्हीचा आवाज जर ह्यामध्ये थोडा जरी आला ना तर कॉपीराईट क्लेम येतं. A K story blog, good evening.
झालंय का जेवण वगैरे तुम्हा सर्वांचं? एक स्टोरी ब्लॉग, आपका खाना हो गया? काम आहे, जास्ती वेळ येणार नाही. ओके, ठीक आहे नंदकुमार भाऊ. मी असंच लाईव्ह कनेक्ट केली, थोडा वेळ होता तर म्हटलं चला दहा मिनिटाची लाईव्ह कनेक्ट करू. आपल्या चॅनलचं वॉच हवर्स जे आहे ते कंप्लीट झालेलं नाही आहे आणि बघू आपल्याला काही करून ते कंप्लीट करून घ्यायचं आहे यावर्षी. जर दोन हजार पंचवीसमध्ये कंप्लीट नाही झालं तर परत झिरोपासून स्टार्ट होईल दोन हजार सव्वीसमध्ये. <laughs> म्हणून मला जेव्हा पण असं वाटतं ना की हां मी दहा मिनिट लाईव्ह करू शकते तेव्हा मी कनेक्ट करून टाकते लगेच. त्रिशिका खेळत होती, ती टी व्ही बघते. अबीर आणि अनन्या बर्थडेला गेलेले आहेत, मिस्टर अजून आलेले नाहीत आणि स्वयंपाक वगैरे झालेला आहे, त्यामुळे म्हटलं चला थोडी लाईव्ह कनेक्ट करू. मला वाटलं की झाले असेल सगळ्यांची ड्युटी वगैरे, ह्या वेळेला सगळे जण हे असतील म्हटलं, अवेलेबल असतील. आठ वाजता आहेत ना आता. काय झालंय त्रिशू? आ रिमोट दे. शेअर. ओके चालेल भाऊ, ठीक आहे. काय करू, आवाज वाढवू का त्रिशू? काय करायचंय? अगं ते अडकतंय चॅनल. ठीक आहे भाऊ, बाय बाय. काय वय ते दे रिमोट, मग ते रिमोट दे, बदलते मी. इकडे इकडे. चला मग बाय बाय. जास्त जण कनेक्ट पण झालेले नाहीत, मी थोड्या वेळानं करेन मग परत कनेक्ट, जमलं तर. ओके, ठेवायची होती मला थोडा वेळ कनेक्ट, पण फार जण कनेक्ट नाही झालेले आहेत, त्यामुळे मी हे करते आता.